काल परवा नरेंद्र दाभोळकरची जी हत्या झाली, त्या हत्येमध्ये विनाकारण ज्यांचा काही गुन्हा नसताना त्यांना त्यांनी त्याकडे अडकवलं होतं. त्याच्यात वीरेंद्रसिंह तावडे डॉक्टर होते आणि दोघा चौघावर त्यांनी आरोप केला होता, पण ते आरोप चुकीचा आहे. कारण या शासनाचं, पूर्वीच्या शासनाचं असं आहे की गुन्हा एकाला आणि गुन्हा एक करणार आणि फाशी एकाला, अशा प्रकारची यांची पद्धत होती. आणि अंधश्रद्धा कायदा हा चुकीचा आहे, कारण अंधश्रद्धा कायदा हा, अंधश्रद्धा नावाचा शब्द जगाच्या कुठल्याही कोश ग्रंथात नाही. कारण अंधशब्दाची व्याख्या वेगळी आहे. हिताहित शून्य, हिताहित बुद्धी शून्य अंधहा, असं अंधशब्दाची व्याख्या आहे. आणि ते डोळस वृत्ती आहे, <clears throat> त्याला श्रद्धा असं म्हणतात. श्रद्धा कधीही अंध नसते, ते डोळसच असते. असं दोन विरोधी शब्द करून तयार करून त्याने त्याच्यावर कायदा तयार केला. आणि त्या शासनाकडं अंधश्रद्धा शब्दाची व्याख्या अजून तयार नाही, तरी त्याने कायदा नालायकपणाने केला. तर ही गोष्ट ध्यानात ठेवा. ते नरेंद्र दाभोळकराची हत्या केल्यानंतर झाल्यानंतर याने विनाकारण सनातन लोकाला त्यांना अडकवलं होतं, पण हे चुकीचं आहे. सनातन लोकाचा काही त्याच्या ठिकाणी गुन्हा नाही. सनातनी लोक हे त्या ठिकाणी आपल्या वैदिक धर्माचा प्रचार करणार आहेत, ते हत्या करणारी माणसं नाही. आणि या लोकांनी त्यांना मुद्दाम अडकवलं. आणि यात असं दिसून येते, या शासनाला, मागच्या शासनाला हिंदुत्व धर्म जगातून नष्ट करायचं असं त्यांचं काही हेतू आहे आणि त्यामुळं त्यांनी त्यांना अडकवलं होतं. कारण Hindu धर्माचं, कारण सनातन लोक असे म्हणतात की Hindu धर्माला म्हणजे हिंदूच्या लोकांना धर्मशिक्षण नाही आणि ते धर्मशिक्षण देणारे आहेत. धर्मशिक्षण दिलं की धर्माचं त्या ठिकाणी पालन होत असते आणि धर्माचं त्यांना संहार करायचा होता, म्हणून त्यांनी काय त्या आपल्या सनातन लोकांना अडकवलं. पण आता देवाच्या घरी न्याय आहे, त्या भगवंतानी न्याय दिला. त्या काही गुन्हा नसताना त्यांना निर्दोष सुटण्यात आलं. अजून पुन्हा काय अडकवलं त्यांनासुद्धा भगवंताच्या करून ते निश्चित सुटतील. यात आता आमचा पुरेपूर त्या भगवंतावर विश्वास आहे.